भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव देशभरात उत्साहात साजरी केली जाते. त्या अनुषंगानं मोहोळ शहरामध्ये असलेल्या जय भीम तरुण मंडळ या मंडळाची भीम जयंती मोहोळ शहरातील सर्वात मोठी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोहोळ तालुका विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांना मिरवणुकीचे विशेष निमंत्रण देण्यात आलं. या निमंत्रणाला मान देत राजू खरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मोहोळ शहरात रॉयल एंट्री अशी काय झाली की अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. कारणही तसंच होतं, ते म्हणजे खरे यांच्या सोबत आलेले कार्यकर्ते व गाड्यांचा ताफा. मोहोळ शहरात दाखल होताच खरे यांनी मिरवणुकीचा नारळ फोडत शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रथम बुद्धविहार येथे जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं दर्शन घेत प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसही अभिवादन करत जल्लोष मिरवणूक सुरू करण्यात आली. यावेळी प्रमुख आकर्षण ठरलेले ते म्हणजे माता रमाबाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासही अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी हजारो अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ढोलताशांच्या गजरात तरुणांनी ताल धरला असतानाच राजू खरे यांनी या मिरवणुकीत सहभागी होत डीजेच्या तालावर ठेका धरला. यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नेता असावा तर असा, अशी चर्चा देखील मोहोळ शहरात होताना दिसून येत होती. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख संतोष जाधव, शिवसेना उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे, युवासेना तालुका प्रमुख आकाश गजघाटे, उत्तर सोलापूर विभाग प्रमुख संजय लंबे, माजी शाखा प्रमुख केशव मोरे, सरपंच लक्ष्मण राठोड, गोपाळपूर ग्रामपंचायतीचे नवनियुक्त सरपंच अरुण बनसोडे, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, रामहिंगणी गावचे सरपंच संभाजी लेंगरे, रंगनाथ गुरव, पांडुरंग डोंगरे, आडेगाव गावचे उपसरपंच सौदागर डोंगरे, चंदन शिवेसर, समाधान बाबर, आदिनाथ गाडेसर, तसेच जयभीम तरुण मंडळाचे प्रमुख विकास बनसोडे, अध्यक्ष संतोष बनसोडे, आप्पा बनसोडे, नागेश बनसोडे, सूरज कापोरे, सतीश बनसोडे, नागेश कांबळे आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.